जी गायनकोलॉजिस्ट है तो पाले जी में जी का मतलब क्या है सच like yeah, में है कि जी वेरी वेरी लाइक गिव इट अ थॉट इन का ये सामान्य है और वो नीता पता है कि एक्चुअली उदर खाली पैला आई विल दिस दिस मोरिटी दिस यस फॉर शो आ वे लाई मध्ये कोण इतय बघूयात अगर कोई इंसान टैलेंटेड है चाहे वो एक बड़ी गाड़ी चलाये या फिर ऑटो <laughs> चलाये उसकी इज्जत ही रख्या ना तो बेस्ट है फर्स्ट लेवल नमस्कार मित्रांनो कसे आहेत सगळेजण मित्रांनो आपण दोन दिवसांनी आज लाईव्ह मध्ये आलोय तर कसे आहे सर्व जेवण झालं का सर्वांचं मित्रांनो इथे मी लाईव्ह ला वोटिंग केलंय तर नक्कीच तुम्ही इथे वोटिंग करा ठीक आहे तर कसे आहे सगळे जेवलात दोन वोटिंग थँक्यू थँक्यू यू सो मच तर मित्रांनो आपल्या इथे पोलला वोटिंग केलं नसेल तर नक्कीच तुम्ही इथे लावीमध्ये जा आणि पोलला वोटिंग करायला विसरू नका ठीक आहे तर कसे आहेत सर्वजण आपले व्हिडीओ पाहताय ना नक्कीच पहा आणि आज तो मी दे, दुपारी दीड वाजता एक व्हिडिओ अपलोड केला तो नक्कीच पूर्ण व्हायरल आहे मित्रांनो त्याला पण अशीच अजून व्ह्यू दे ठीक आहे आपलं टार्गेटच आहे की आपला एखादा व्हिडिओ वन लॅक व्ह्यूच्या पुढे गेलाच पाहिजे आणि तो आपण खूप ट्राय करत आहे ठीक आहे तुम्ही सुद्धा आपले व्हिडिओ पुढे शेअर करा आणि सोबत आपल्या व्हिडिओ सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे तर तुम्ही आता तिथे लाईव्ह स्ट्रीमिंगला वोटिंगचा ऑप्शन आहे तिथं वोटिंग करा ठीक आहे तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब झाल्यानंतर इथं वोटिंग करा ठीक आहे तर मी असं केलंय चॅनल ला सबस्क्राईब केलं का असेल तर यस करा नाही तर नो करा आणि नो असेल तर तुम्ही जा आणि करा ठीक आहे तर बघूया मध्ये तर कोण कोण हॅलो कसे आहे सगळे कोण आहे का मध्ये मित्रांनो कसे आहात सगळे जण चार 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 ओट आलेले आहेत आता बघूया आता चार ओट काय आलेले आहेत ते तर चार पैकी तीन ओट हे आपली सबस्क्राईबर फॅमिली आहे आणि एक ही नो आहे तर नो मित्रांनो तुम्ही नो, नो केले तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनल करा ठीक आहे तर काय आहे मंडळी लाईव्ह मध्ये बघूया आता अजून आहे ते कारण आपण दोन दिवसांनी लाईव्ह मध्ये आलेलो आहे तर बघू तर आपल्या सभरात कोणकोण जोडलं आहे ते दोनशे फॅमिली मेंबर्स आता लाईव्ह मध्ये आलेले आहेत हॅलो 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 सात आहेत आठ वोटिंग आहेत मित्रांनो वोटिंग करत राहा मित्रांनो वोटिंग करत राहा ठीक आहे तर हॅलो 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 लाईव्ह मध्ये कोण नाही मध्ये नऊ वाजलेले आहेत आपण टायमिंग ला आलोय मित्रांनो लाईव्ह मध्ये तर काय करताय सगळेजण वेटिंग करू आपले फॅमिली मेंबर्स थोडे बिझी असतील तर आता येतील आपले फॅमिली मेंबर्स लाईव्ह मध्ये आठ ओट आईल आहेत मित्रांनो नऊ यू आईल थँक्यू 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 सो मच नऊ वॉट आहेत तर नक्कीच तुम्ही वोटिंग करा आपल्या चॅनलला म्हणजे नऊ पैकी आठ ओट हे सबस्क्राईबर चालले आहेत एक ओट असा आहे तो त्यांनी सबस्क्राईब केलं नाहीये ठीक आहे नाही तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा दहा ओट आईले थँक्यू थँक्यू सो मच तर आपले व्हिडिओज पाहताय ना मित्रांनो तर आता आपले रोज व्हिडिओ पोस्ट होत आहेत तर शूट तर झालेले आहेत ऑलरेडी माझे खूप सारे व्हिडिओ तर वन बाय वन तुम्हाला ते मी ते ला पोस्ट है, है? से आपने मी मी आता रोज आपल्या तुम्हाला पोस्ट करत आहे ठीक आहे तर तुम्ही नक्कीच ते पहा आणि आपले व्हिडिओ तुम्ही पुढे शेअर करायला विसरू नका आणि आपल्या आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये जे जे आता लाईव्ह मध्ये आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच द्या चॅनल ला आणि चॅनलला वोटिंग करा आणि प्लस सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे मित्रांनो तर बघू आता कोण कोण येते हॅलो नमस्कार मंडळी जेवण झालं का सगळ्यांचं कारण आता आपण आज दोन दिवसांनी लाईव्ह मध्ये आलेलो आहे तर आज बघूया आपल्या फॅमिली मधल्या आज कोण कोण लाईव्ह मध्ये ते हॅलो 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 नमस्कार मंडळी कोण आहे का लाईव्ह मध्ये तीनशे फॅमिली मेंबर्स लाईव्ह मध्ये आलेले आहेत हॅलो हॅलो है मंडळी मित्रांनो कसे आहात सगळे तर तुम्ही नक्कीच वोटिंग करा मी वो पोल लाईन ओपन केलेली आहे चॅनलला सबस्क्राईब केलं का तर ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी नक्कीच यस करा जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच आता चॅनल मध्ये जाऊन सबस्क्राईब करा ठीक आहे म्हणजे आता आलेले आहेत म्हणजे ते आताच लाईव्ह मध्ये आले त्याने तुम्ही नक्कीच वोटिंग करा ठीक आहे सगळेजण आपले काय कोण आहे का लाईव्ह मध्ये बघू आता आपण थोडा वोटिंग सॉरी वेट, वेट, वेटिंग, वेटिंग, वेटिंग करू आपण तर माझ्या फॅमिली मेंबर्स बोललेले काही म्हणजे परवा जे आले लाईव्ह मध्ये तर राहुल आहेस का लाईव्ह मध्ये राहुल नानू बबन सोनू राणे चैताली आहात का फॅमिली मेंबर बघूया आता अडीचशे मेंबर लाईव्ह मध्ये आले मित्रांनो मित्रांनो तुम्ही असत मनाशी कनेक्ट मध्ये राहा ठीक आहे तुम्हाला आपल्या चॅनल मध्ये काय अजून विचारत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल मध्ये येऊन आपल्या तुम्ही आपल्याशी डिस्कस करू शकता तर आता बघूया लाईव्ह मध्ये आपल्याशी कोण कोण आता बोलायला येते हॅलो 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 दोनशे अठ्ठावीस मेंबर्स आलेले आता लाईव्ह मध्ये आता वापस स्टार्ट झालेले आहेत कमी असत असतात कारण आता या टाइमिंगला खूप जण आता कामावरती असतात तर काही लोक फ्री असतील तर ती लाईव्ह मध्ये येतात तर काही बिझी असतात वांधा नाही आपण समजू शकतो तर मित्रांनो तुम्ही नक्की तिथे पोल करा तर कोण कोण येते ते काय करताय सगळेजण हॅलो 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 मुगत आता आपल्याशी फोन कनेक्ट होते ते मित्रांनो आपले आता आज आपले दोन हजार सातशे फॅमिली मेंबर्स आता आपले झालेले आहेत तर लवकरात लवकर आपले तीन के म्हणजे तीन हजार सबस्क्रायबर फॅमिली आपली हो लवकरात लवकर कम्प्लीट होईलच तर बघूया आता तो आपला आकडा तीन हजार सबस्क्राईबर फॅमिलीचा कधी कम्प्लीट होतो येतो तर आतुरता आहे की आता या लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये हो आपले जवळपास पन्नास फॅमिली आपली ॲड होईलच तर बघूया आता तुम्ही जो आता सपोर्ट करत आहात तो असा सपोर्ट तुम्ही मला पुढे पण करत राहा ठीक आहे तुम्ही अजून आपल्या चॅनलला वोट केलं नसेल तर नक्कीच तुम्ही वोट करायला विसरू नका तर हॅलो हॅलो कोण आहे का लाईव्हमध्ये आता जस्ट दहा मिनटे झाले आहेत बांधा नाही येतील आपल्या फॅमिली मेंबर्स लाईव्हमध्ये वेट करूया आपण थोडा वेळ हॅलो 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 शंभर फॅमिली बस लाईव्ह मध्ये आले हॅलो मित्रांनो कसे आहेत सगळेजण कामावरून आलात का सर्व कारण जे जस्ट आलो मी आठ वाजता आलो कामावरून मी आलात काळू हॅलो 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 हाय

मित्रांनो आपले तुम्ही व्हिडिओज पाहत आहे ना तुम्हाला व्हिडिओ आपले कसे वाटतात तर नक्कीच तुम्ही मला सबस्क्राईब करून सांगा आणि खास करून तुम्ही वोटिंग करा ठीक आहे म्हणजे वोट करा इथे पोलला वोटिंग करा आणि आपल्या व्हिडिओजला तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका कमेंट्स केल्यामुळे काय होईल आपल्या चॅनलमध्ये अजून जे काही आपलं ग्रोथ करायचे ते आपल्याला समजेल की आपल्याला अजून काय काय ग्रोथ करायचे आपल्या चॅनलमध्ये तर हे तुमच्या कमेंट्समुळे शक्य होणार आहे मित्रांनो तर नक्कीच तुम्ही आपले व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आपल्या व्हिडिओजना तुम्ही वोट करायला विसरू नका ठीक आहे तर बघू आता स्ट्रीमिंग मध्ये आता आपल्याशी वोटिंग करायला कोण येते ते राहुल आहेस का रे लाईव्ह मध्ये नानू बबन आहात का रे लाईव्ह मध्ये नानू तर बिझी असतो कामामध्ये सांगतो तो काम का हॉटेलमध्ये कामाला असतो जेवण करीत असेल आता बाकी राहुल बोल रे भावा हॅलो कोण आहे का अजून लाईव्ह मध्ये आपल्या फॅमिली मधलं मित्रांनो अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच मी आताच चॅनल जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका त्यामुळे काय होईल आपल्या चॅनलची ग्रोथ होईल आणि आपलं अचीवमेंट स्टेप बाय स्टेप आता आपण जे करतोय ते आपण थोडं फास्ट करू ठीक आहे वाद नाही आपण स्लो पण करतोय त्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे आपण जेवढा स्लो जाऊ तेवढं आपली चिवर पण थोडी पटापट होणारच आहे मित्रांनो असं नाही की आपल्याला एकदाच खायचं आहे आपण हळूहळू खाऊ ठीक आहे तर आज आपली दोन हजार सातशे फॅमिली आपली झालेली आहे तर लवकर लवकर आपले तीन हजार सबस्क्राईब फॅमिली होईलच कारण एक दहा दिवसामध्ये आपले मित्रांनो सातशे फॅमिली मेंबर्स आपले वाढलेले आहेत कारण एक जानेवारीला आपले दोन हजार सबस्क्राईब फॅमिली आहे होती मित्रांनो आणि आज दहा तारीख आहे दहा तारखेला संध्याकाळी आपले दोन हजार सातशे दहा हे आपले फॅमिली मेंबर्स आता झालेले आहेत म्हणजे सातशे फॅमिली मेंबर्स आपले जॉईन झालेले आहेत मित्रांनो तर या पाच दिवसामध्ये आपण ट्राय करूच आणि तुम्ही पण ट्राय करा या पाच दिवसामध्ये आपले अजून फॅमिली आपली ऍड व्हायचं ठीक आहे तर बघू आता लाईव्ह स्टेमिंग म्हणजे आपण किती अचिव्हमेंट करतोय ते काय बोलत आहे बाकी सगळेजण आलात कामावरून आलात कामावरून सर्वजण आणि आपले व्हिडिओज पाहताय ना मित्रांनो नक्कीच पहा आणि सोबत आपल्या व्हिडिओज तुम्ही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया तर लाईव्ह म्हणजे आता आपल्याशी कोण जोडले जाते ते फर्स्ट टाइम ठीक आहे आता तर लाईव्ह आपण रोज आता येत नाहीये आपण पहिले यायचं आता कामानिमित्त ते शक्य होत नाहीये तर बघूया आता या लाईव्हला फर्स्ट आता हाय कोण करते ते नक्कीच तुम्ही आता बघूया पहिले हाय कोण करते ते बघूया आता लाईव्ह ला पहिला हाय कोण करते ते आता पंचवीस फॅमिली आता आपल्या लाईव्ह मध्ये आहेत तर मित्रांनो नक्कीच तुम्ही लाईव्ह मध्ये राहा आणि आपल्याशी संवाद साधा तुम्ही असं तुम्ही लाईव्ह मध्ये राहू नका माझ्याशी बोलत जा मित्रांनो ठीक आहे बघूया आता लाईव्ह मध्ये कोण कोण आता आपल्याशी जोडलं जाते ते हॅलो बाबा नहार करे लाईव्ह मध्ये <laughs> पंधरा फॅमिली लाईव्ह मध्ये आहेत पंधरा अठरा झालेले आहेत मित्रांनो तुम्ही नक्कीच वॉटिंग करा ठीक आहे तुम्ही जाऊन करा लाईव्ह व्हिडिओज बघून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे तर काय बोलते मंडळी आज आपले सहा लाख टोटल व्ह्यूज झाले आहेत मित्रांनो आणि आपले टाइम आहेत किती चार लाख सत्तर हजार आपले व्ह्यूज आहेत तर आपल्या वॉट टाइप लाख व्ह्यूज ते आपले हवे आहेत पण हे सर्व शक्य आपले अचिव्हमेंट लवकर आपलं कम्प्लीट होणार आहे ठीक आहे तर बघूया आता आता आपले एकोणीस टाइमपास लाईव्ह मध्ये आहेत तर बघूया फर्स्ट आता हाय कोण करते आपल्या चॅनलला लाइव्ह स्ट्रीमिंगला आपल्या ठीक आहे अंशुल हॅलो हॅलो कोण आहे का लाईव्ह मध्ये तर प्रेझेंट बोला बोला का सगळे ऍब्संट आहेत आज असं वाटतंय सगळे आज आहेत वांदा नाही हॅलो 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 सगळे बिझी आहेत असं वाटतंय हॅलो हॅलो कोण आहे काय बघूया आता मित्र तुम्ही नक्कीच वोटिंग करा आपल्या पोल पोलला कारण आता पोलला दहा वोटिंग झालेली आहेत तर जास्तीत जास्त जेवढे प्रयत्न करता येईल तेवढं तुम्ही वोटिंग करू होता ठीक आहे तर बघूया आता तर तेरा मेंबर्स आता मध्ये आपल्या आलेले आहेत तर फोन आता आपल्याशी जोडलं जाते बघूया आता आपण आता आपण आलेलो हे आपल्या फॅमिलीशी संवाद करण्यासाठी ठीक आहे कारण तुमच्यामुळे मी मोठा होणार आहे मित्रांनो तर तुमच्याशी तर कनेक्ट झालंच पाहिजे ठीक आहे तर बघूया आता लाईव्ह ला फर्स्ट हाय कोण करते इथे सात आता लाईव्ह मध्ये आहेत हॅलो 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 सबस्क्राईबर फॅमिली काय करताय ना तुम्ही कुठून आहात लाईव्ह मध्ये माझ्याशी डिस्कशन तुम्ही करू शकता बिंदासिंग माझ्याशी बोलू शकता मित्रांनो लाईव्ह मध्ये तुम्ही माझ्याशी बिंदाच बोलू शकता असं काही नाही तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही तुम्ही माझ्याशी बिंदाच बोलू शकता लाईव्ह स्टुडिओ मध्ये ठीक आहे हॅलो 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 आहे का कोण ऍबसेंट नाही सुया ऍबसेंट आहे त्याचा प्रेझेंट कोण आहे का लाईव्ह मध्ये आज धावट आलेले आहेत बघू आता लायवमध्ये बोलायला फोन हो ते हॅलो पा आता पाच मेंबर लायवमध्ये आहेत वंबई काम कामवरून आता आले असतील एक आता एकदा आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आता कनेक्ट होतील ठीक आहे थोडा वेटिंग करूया आता आपण आपल्या फॅमिलीसाठी ಜಾತೆ ಲೀಡಿ ಟು ಯಸ್ ಯಾರ್ ಓಕೆ ಓಂ ಕೋನಹೈ ಕಾ ಲೈವ್ ಮೇเด ಹಲೋ ಕೋನಹಾದ್ ಕಾ ಲೈವ್ ಮೇเด ಮಿತ್ರಾನೋ ಹಲೋ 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 ಕೋನಹೈ ಕಾ ಲೈವ್ ಮೇเด ಹಲೋ ಕುನಿ ಪ್ರೇತ ನಹೈ ಕೋ लाईव्हरी लावमध्ये ठीक आहे तुम्ही बिंदाच बोलू शकता असं काही नाही तुम्ही बोलू नाही तुम्ही महाशी बोलू शकता ठीक आहे तर बघूया आता लाईव्ह मध्ये फर्स्ट कोर्स ते चार मेंबर लाईव्ह मध्ये आहेत आता त्या मित्रांनो तुम्ही बिंदास बोलू शकता आपल्याशी बिंदास बोलू शकता असं काही नाही आहे तुम्ही माझ्याशी बिंदास बोलू शकता आणि जे जे फॅमिली मेंबर्स आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा त्यामुळे काय होईल आता आपले टोटल दोन हजार सातशे दहा सगळ्या फॅमिली झालेली आहे तर आपल्या नेक्स्ट आता आपला आहे की लवकरात लवकर आपल्याला के करायचे आहेत तर बघूया आता की आता कोण जोडले जाते ते आपल्या चॅनल सोबत बघूया आता की आता लाईव्ह मध्ये कोण आपल्याशी जोड हॅलो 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 कोण आहे का लाईव्ह मध्ये मित्रांनो तुम्ही लिंगास बोलू शकता आता आपल्या फॅमिली कोण कोणता लाईव्ह मध्ये बघूया आहे का आता दहा दहा नाही आता वीस मिनट आहे लाईव्ह येऊन कोण देते हॅलो हाय हात का कोण लाईव्ह मध्ये सात फॅमिली मेंबर सुद्धा जॉईन राहिले आपल्या सोबत तर पाहूयात आपण कोण लाईव्ह मध्ये येते आपल्या सोबत नमस्कार मित्रांनो कसे आहे सगळे जण जेवलात का तुम्ही हॅलो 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 कोण आहे का लाईव्ह मध्ये

हॅलो सबस्क्राईब फॅमिली कोण आहे का लाईव्ह मध्ये आता कनेक्ट कोण आहे का लाईव्ह मध्ये जेवलात का सगळे जण मित्रांनो जेवण झालं तुमचं रडत बसत हॅलो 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 सबस्क्राईबर फॅमिली कोण आहे का लाईव्ह मध्ये मित्रांनो तुम्ही आपले व्हिडिओ नक्कीच पहा आणि सोबत तुम्ही आपल्या व्हिडिओचा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू नका आणि दुपारी आज मी दीड वाजता तो व्हिडिओ अपलोड केला आणि त्या व्हिडिओला खूप चांगला सपोर्ट भेटला तुम्हाला सर्वांचा तर असा सपोर्ट तुम्हाला पुढे पण करत राहा तर आता अतूत आहे ती म्हणजेच तीन हजार सबस्क्राईबर फॅमिलीची तर लवकरात लवकर त्याचा अचीव्ह होईलच तर त्यासाठी तुम्हाला सर्वांचा सपोर्ट हा जरुरी आहे ठीक आहे तुम्ही आतापर्यंत तुम्हाला सपोर्ट केला आहे तो असा सपोर्ट तुम्ही मला पुढे पण करत राहा त्यामुळे आपण आपले अचीवमेंट लवकरात लवकर आपण कंप्लेट करू ठीक आहे तर तुम्हाला सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो कोण आहे का लाईव्हमध्ये अजून आपल्या फ्रेंड कोणी नाही आहे वांदा नाही वांदा नाही येतील सगळेजण आज बिझी असतील तो वांदा नाही तर काय बोलताय आहे सगळे हॅलो कोण आहे का मध्ये लाईव्हमध्ये असाल तर प्रेझेंट करा मित्रांनो कारण आता अकरा मध्ये आहेत आपल्यासोबत मित्रांनो बिंदाच बोल आपल्याशी असं काही नाही आहे तुम्ही माझ्याशी बोलू शकत नाही तुम्ही बिंदाच बोलू शकता आणि आपण आपल्या व्हिडिओबद्दल थोडं डिस्कशन करू ठीक आहे त्यामुळे चार मेंबर तर लाईव्हमध्ये आहेत बघू आता तर फर्स्ट जॉईंट कोण होते बघूया आता आपल्या लाईव्ह सोबत पापा पापा हॅलो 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 कोण आहेत का लाइव मध्ये मित्रांनो नमस्कार मंडळी आहात का लाइव मध्ये जेवण झालं का सगळ्यांचं जेवलात तुम्ही चार वेमे लाइव मध्ये आहेत हॅलो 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 नमस्कार मंडळी काय बोलताय कसे आहेत सगळे तुम्ही लोक कसे आहात जेवण वगैरे झाले का सगळ्यांचं काय करत आहात घरी आलात का हॅलो का अजून कामावरती आहात हॅलो हॅलो फॅमिली कोण आहे का लाईव्ह मध्ये जेवण झाल्याचं उघा मध्ये आता पहिले फोन कनेक्ट होत आहे ते बघूया तो तो के प्रो आता आपल्या फॅमिली बस लाईव्ह मध्ये नाही आहे असं वाटतंय मला सगळेजण बिझी आहेत आज स्पेशल काय आहे त्या सगळेजण बिझी आहेत लाईव्ह मध्ये आज शार्टिंगला कोणी नाही आहे कोण आहे का लाईव्ह मध्ये मित्रांनो का झोपले सर्वजण गुड नाईट केली की काय हॅलो राहुल आहेस का रे हॅलो प्रो प्रो कबड्डी पाहत आहे बघू शकता तुम्ही प्रो कबड्डी चालू आहे तर आज न्यू मुंबा आणि हरियाणा सिल्लरची आज मॅच आहे तर तुम्ही बघताय ना मॅच की नाही नक्कीच बघा हॅलो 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 कोण आहे का लाईव्ह मध्ये आपले फॅमिली मेंबर्स बिझी आहेत असं वाटतंय आपले आता सहा मेंबर्स लाईव्ह मध्ये हॅलो मित्रांनो कसे आहेत सगळेजण तुम्ही हॅलो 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 कोण प्रेझेंट आहे का लाईव्ह मध्ये कोण आहे का आज हॅलो मित्रांनो काय करताय तुम्ही सगळेजण जेवण झालं का तुमचं की नाही हॅलो तिथं तुम्ही आज जे मी दोन व्हिडिओ अपलोड केले ते पाहिलेत का एक रात्री मी काल रात्री ते दहा वाजता अपलोड केला की माझ्या मित्राची एक कॉपी केली आहे डिवेट कॉपी तर नक्की तुम्हाला आवडली कारण त्या व्हिडिओला एकाच तासामध्ये दोन हजार व्ह्यू झालेले होते ठीक आहे आणि आज दुपारी जो व्हिडिओ अपलोड केला त्या व्हिडिओला देखील एकाच तासामध्ये दोन हजार व्ह्यू झालेले मित्रांनो तर असा जर तुम्ही सपोर्ट करत आहात माझ्या चॅनलला तर असा सपोर्ट तुम्ही मला पुढे पण करत राहा ठीक आहे त्यामुळे आपण अवश्य एक दिवस आपण अवश्य आपल्या व्हिडिओजला एक लाखचा आकडा आपण टच करू ठीक आहे आणि हे सर्व तुमच्यामुळे शक्य होणार आहे मित्रांनो तर बघूया आता लाईव्हमध्ये आता कोण कोण जॉईंट होतं ते तर आता चार मेंबर्स आता लाईव्हमध्ये आहेत तर चार मेंबर्स आहेत पण आपल्याशी डिस्कशन करत नाही वांधा नाही बिझी असतील तर आता दोन मेंबर्स आता लाईव्हमध्ये आहेत तर बघूया आता आता कोण कनेक्ट होतंय ते लाईव्ह मध्ये हॅलो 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 इतरांवरून जेवण झालं का तुमचं काय करताय तुम्ही हॅलो इश्यू आहे थोडा हॅलो फॅमिली मेंबर काय करताय सगळेजण जेवण झालं का तुमचं हॅलो काय करताय सगळ्यांना थोडी सेटिंग चेक करतोय की लाईव्ह स्ट्रीमिंग सेटिंग कशाप्रकारे होऊ शकते ती तुम्ही लोक जेवलात का सगळ्यांचं जेवण झालं का हॅलो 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 नमस्कार मित्रांनो काय करताय तुम्ही जेवलात का हॅलो हॅलो कोण आहे का लाईव्ह मध्ये आलात का घरी सर्वजण की घरीच आहात हॅलो मित्रांनो माझ्याशी बिंदाच बोलू शकता असं काही नाही तुम्ही माझ्याशी शिव शकत नाही तुम्ही माझ्याशी बिंदाच लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये बोलू शकता आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या खाली एक चॅटचा ऑप्शन आहे आणि त्या चॅट मध्ये जाऊन तुम्ही माझ्याशी बिंदाच बोलू शकता ठीक आहे पाहूया आता आपण कोण कोण आता लाईव्ह मध्ये येते ते फर्स्ट हाफ संपलेला आहे आणि लीडला आहे हरियाणा लस तर बघूया आता पाचच लीड आहे वांदा नाही तर नक्कीच अशी होईलच तुम्ही पण बघू शकता आपल्या कबड्डी घरी तर स्टार फोर्टला मॅच आहे स्टार स्पोर्ट वनला तर नक्कीच तुम्ही आता रिमोट घ्या आणि नक्कीच बघा आपली कुटुंबाची मॅच ठीक आहे तर हॅलो हॅलो टोळू टू तुट� डोळू डोळू डोळ हाय हॅलो हॅलो दोन फॅमिलीस लाईव्हमध्ये आहेत कोण आहात का होऊन हॅलो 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 सब्सक्राइबर फॅमिली कोण आहात का लाईवमध्ये मध्ये तर त्याला मित्रांनो आता आपण पाच मिनिट वेट करूया ठीक आहे त्यानंतर आपण लाईव स्ट्रीमिंग एंड करूया कारण आज आज आपले सर्व फॅमिली वाले बिझी आहेत असं वाटतंय तर आपण ट्राय करू उद्या लाईव यायचं किंवा परवा ठीक आहे उद्या न्यायचा परवा पण लाईव्ह येऊ ठीक आहे तर आपण पाच मिनटात बघूया आता लाईव्हमध्ये कोण येते का आपल्यासोबत आता डिस्कशन करण्यासाठी आपल्या व्हिडिओबद्दल तर थोडा वेळ वेट करून आपन आपण आपण आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग एंड करू ठीक आहे तर काय बोलत आहे मंडळी जेवलात का तुम्ही जेवण झालं सर्वांचं हॅलो चार मेंबर्स वाईफ मध्ये आहेत तर हॅलो मेंबर्स आपले व्हिडिओ तुम्ही जास्त शेअर करा आणि आपल्या मध्ये एक जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ आहे तो म्हणजे मी आणि माझ्या वाईफ सोबत एक व्हिडिओ गेला कॉमेडी व्हिडीओ तो नक्कीच व्हायरल झालेला मित्रांनो तो तुम्ही व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा त्यामुळे तो व्हिडिओ अजून व्हायरल होईल ठीक आहे तर तुम्ही अवश्य आपला व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ठीक आहे तर आपण थोडा लेट येऊ आज लाईव्हमध्ये असं वाटतं आहे आज आपले फॅमिली मेंबर सगळे ऑफलाईन आहेत तर चला मित्रांनो लाईव्ह सिमिंग आता मी एन करतो आहे ठीक तर आपण ट्राय करू दोन दिवसाने की उद्या ट्राय करू लाईव्ह यायचं ठीक आहे चला बाय मित्रांनो गुड नाईट जय महाराष्ट्र मित्रांनो बाय बाय आज लागला कोण नाही हळतो बीबी सगळे